थोडीशी कोथिंबीर घालूया आणि बटर. मस्त. नमस्कार, मी अश्विनी डिके. आज अश्विनी स्वादिष्ट किचनमध्ये आपण सगळ्यांना केव्हाही खायला आवडणारी पावभाजी अगदी 20 मिनिटात कशी करू शकतो, झटपट कशी करू शकतो ते बघणार आहोत. मनात आलं, चुटकी वाजवली की आपली पावभाजी तयार. आज आपण कुकरमध्ये पावभाजी करणार आहोत. खरोखर अगदी 20 मिनिटात ही पावभाजी तयार होते. साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण झटपट होणारी पावभाजी करतोय. साधारण 7-8 माणसांना पुरेल एवढी ही पावभाजी आपली तयार होणार आहे. त्यासाठी आपण इथे अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. बटाट्याची सालं काढून किसून तो बटाटा पाण्यात ठेवलेला आहे, म्हणजे बटाटा काळा पडत नाही. अर्धा किलो कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत चॉपरनी. 200 ग्रॅम ढोबळी मिरची बारीक करून घेतलेली आहे. 200 ग्रॅम मटार आहे, हा फ्रेश ग्रीन मटार आहे. जेव्हा फ्रेश मटार मिळत नाही तेव्हा तुम्ही फ्रोझन मटार वापरू शकता. 200 ग्रॅम फ्लॉवर आहे आणि इथे एक छोटं बीट किसून घेतलेलं आहे. बीटामुळे पावभाजीचा कलर अतिशय सुंदर येतो. इथे आपण 200 ग्रॅम एवढं लाल टोमॅटो ते पण क्रश करून घेतलेले आहेत. 2 टेबलस्पून लाल तिखट, बॅडगी मिरचीचं तिखट मी इथे घेतलेलं आहे, त्यामुळे पण आपल्या भाजीला रंग सुंदर येणार आहे. 3 टेबलस्पून एवढा पावभाजीचा मसाला आहे. 3 टेबलस्पून एवढं खाण्याचं तेल घेतलेलं आहे. इथे 2 मोठे क्यूब बटर घेतलेलं आहे. 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घरी केलेली आहे. मीठ चवीनुसार घालायचं आहे आणि कोथिंबीर. एवढ्या साहित्यामध्ये आपली अगदी झटपट 20 मिनिटात पावभाजी तयार होणार आहे. कुकरमध्ये आपण घेतलेला 3 टेबलस्पून कुकिंग ऑइल, खाण्याचं तेल घातलंय, त्यामध्येच हे बटरही घालते आहे. कांदा घालूया सगळ्यात पहिल्यांदा. कांद्यावर मीठही घालते आहे. आलं लसूण पेस्ट घालूया, टोमॅटो प्युरी घालूया.
पुन्हा छान मिक्स करून घेऊ. अर्धा टीस्पून एवढी हळद घालूया. पावभाजी मसाला आपण काढून घेतलाय तो घालूया याच्यावर. लाल तिखट, उरलेलं ते मीठही घालते आहे. नंतर चव घेऊन बघायची, मीठ कमी वाटलं तर आपण घालू शकतो. बीट घालूया. आत्ताच बघा काय सुंदर रंग आलाय की नाही आपल्या भाजीला, आणि वास पण अप्रतिम. आता या सगळ्या भाज्या एक एक करून आपण घालूया. ढोबळी मिरची, मटार आणि फ्लॉवर सगळं त्यामध्ये घालायचं आहे. किसलेला बटाटाही आपल्याला त्यामध्ये घालायचा आहे. किसलेला बटाटा पण आपण पाण्यातनं काढून घेतलाय. काळा पडू नये म्हणून किसून आपण पाण्यामध्ये ठेवला होता बटाटा. कोथिंबीर शिजताना थोडी आतमध्ये घालूया. बटाटा आपण उकडलेला घेतला नाही हे लक्षात ठेवा, कच्चा बटाटा सालं काढून किसलेला आहे. आता यामध्ये अंदाजे अर्धा ते पाऊण लिटर एवढं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि कुकरला 3 शिट्ट्या करून घेऊया. कुकरला झाकण लावून आता आपल्याला 3 शिट्ट्या करायच्या आहेत. तुमच्या कुकरमध्ये शिजायला वेळ लागत असेल तर 3 शिट्ट्या झाल्यावर बारीक गॅस करून एक 5 मिनिटं ठेवा. अगदी सुंदर पावभाजी आपली तयार होणार. आता तुम्ही म्हणाल झाकण लावलं आणि परत का काढलं, पण यामध्ये एक सिक्रेट पदार्थ ज्याच्यामुळे पावभाजी एकसंध छान मिळून येईल तो काय आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. बरेच जण बेसन पीठ भाजून घालतात, पण मी यामध्ये एक वाटी शिजवलेलं वरण घालणार आहे. आपलं रोजचं जे तुरीचं वरण, जेवणातल्या आमटीचं, ते वरण आपण यामध्ये घालूया. शिजवून घेतलेलं वरण आहे. वरण शिजवून घ्यायचं कारण डाळ शिजायला वेळ लागतो, या बाकीच्या भाज्या पटकन शिजतात.
झाकण लावलंय, 3 शिट्ट्या करून घेऊ. प्रेशर उतरलेलं आहे कुकरचं. झाकण उघडून बघूया. वाव, कलरही मस्त आणि खूप सुंदर वास सुटलाय. आता आपण मॅशरनी ते भाजी आपली मॅश करून घेऊया. आपली टेस्टी झटपट होणारी पावभाजी करून तयार झाली आहे. बघा काय सुंदर रंग आलाय आणि वासही सुंदर सुटलाय. आता आपण सर्विंग डिश तयार करून घेऊया. स्मॅश करून झालेली आहे, मस्त पावभाजी तयार झाली. पॅनमध्ये बटर घालते. आपण बटरवरती पावभाजीचा पाव भाजून घेऊया आणि डिश तयार करूया. थोडासा मसाला घालते पावभाजीचा, थोडी कोथिंबीर घालूया. खाताना लिंबाची फोड पिळून घ्यायची म्हटलं की हात खराब होतो, त्यामुळे मी आता भाजीमध्ये लिंबाचा रस घालणार आहे आणि मग तो छान मिक्स करून आपण डिशमध्ये पावभाजी काढून घेऊया. वाव, थोडीशी कोथिंबीर घालूया आणि बटर. मस्त आपली टेस्टी हेल्दी पावभाजी तयार झाली आहे. पावभाजी लहानांपासून मोठ्यांपर्यंत, अगदी सिनियर ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा मनापासून आवडते. फक्त एवढंच आहे की ज्येष्ठ नागरिकांसाठी करताना तिखटाचं प्रमाण थोडं बेताने घालावं लागतं. आपल्या घरातल्या आवडीनुसार आपण तिखटाचं प्रमाण ठरवायचं आहे. पाव भाजताना सुद्धा आपण तिथे बटरवरती थोडीशी कोथिंबीर आणि पावभाजी मसाला घातलाय, त्यामुळे त्या पावाला सुद्धा एक सुंदर चव आहे.
पावभाजी खाण्यासाठी बाजूला आपण बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर दिले, त्याचबरोबर काकडीच्या गोल चकत्याही दिलेल्या आहेत. अशी ही सुंदर डिश पाहिल्यावर कुणाला खावीशी वाटणार नाही सांगा बरं. तुम्ही पण या पद्धतीने अगदी झटपट कुकरमध्ये होणारी पावभाजी करून पहा आणि मला नक्की कमेंट द्या. तुम्हाला जर माझा आजचा झटपट कुकरमध्ये होणाऱ्या पावभाजीचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे मी वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. आज आपण या सगळ्या भाज्या क्रशरमध्ये बारीक करून घेतल्यात आणि त्यामुळे आपल्याला जास्त वेळ लागलेला नाहीये. शिवाय आपण 3-4 कुकरच्या शिट्ट्या केल्यानंतर स्मॅशरनी स्मॅश करून घेतलाय, त्यामुळे अगदी पटकन अशी आपली ही पावभाजी तयार झाली आहे. पुन्हा आपण नवीन अशा छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.